श्री बाळूमामा प्रसन्न. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर तू हा संदेश आज पूर्णपणे ऐकलास तर तू नशीबवान ठरशील. बाळूमामा प्रेमाने म्हणतात, मी तुझ्यासोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपामध्ये तुझ्यासोबत नेहमी असतो. मी सर्व काही ठीक करणार आहे, फक्त तू चिंता करणे सोडून दे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्य रडवतं पण रडायचं नाही. बाळूमामा सोबत आहेत ही गोष्ट कधीच विसरायचं नाही. देव म्हणतो, मला माहित आहे सध्या तू खूप काळजीत आहेस, पण चिंता करू नकोस. अरे, आयुष्यात असे अडचणी, असे संकट, असे अडथळे येतच असतात. अरे म्हणून धीर सोडायचा नाही, खचून जायचं नाही. या उलट त्या अडथळ्यांनाच तोंड द्यायचं. आपल्या आयुष्यामध्ये बळ निर्माण करायचं आणि सगळे अडथळे पार करून आपलं ध्येय सिद्ध करायचं. तुम्ही नशीबवान आहात आणि बाळूमामांची कृपा तुमच्यावर आहे, म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, नक्की भाग्यवान ठराल. मामा म्हणतात, मी तुझ्यासाठी खूप आशीर्वाद पाठवणार आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करा. कोणी धनाने श्रेष्ठ आहे तर कोणी पदाने श्रेष्ठ आहे, कोणी वयाने तर कोणी ज्ञानाने श्रेष्ठ आहे. जे ज्ञानाने श्रेष्ठ असतात त्यांनाच श्रेष्ठ मानले जाते. जीवनामध्ये वेळ ही नेहमीच तुमच्या पाठीशी असते, मग ती चांगली असो किंवा वाईट असो, हे तुमच्या कृतीवर अवलंबून असते, हे लक्षात ठेवा. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरी चालेल, पण पण तुम्ही निश्चितपणे आकाश तरी गाठाल. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला जे पाहिजे ते मिळेल. म्हणून मामा म्हणतात, माझ्या बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही.
तुझ्या पदाचा, प्रतिष्ठितपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्याचे दुःख भोगून संपल्यानंतर मी तुला नक्कीच जवळ करेन, कारण भोग हा भोगूनच संपवावा लागतो, हे मात्र लक्षात ठेव, मग ते कोणीही असो. बाळा, मी तुझा हात धरला आहे, तो सोडण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस आणि तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करत जा. नेहमी पुण्याचेच काम करत जा. मी तुझा लाड करेन, मी तुला लहान बाळासारखं सांभाळेन. तू जे मागशील ते मी तुला देईन, मी तुझे हट्ट पुरवेन. पण जर का तू लोकांच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करणार असशील तर तर मी तुझ्या कमरेत देखील लात घालीन. असंच पुढे जात जा, प्रगती होईल, संकटे दूर जातील. खास तुला माझा आशीर्वाद. जय बाळूमामा.